नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून मी परत एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै रोजी वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या अमावस्येला दीप अमावस्या असे देखील म्हणतात, दर्श अमावस्या असे देखील म्हणतात आणि योगायोगाने या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. हा अमावस्येचा दिवस आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि दुसऱ्या दिवशी सुरू होतो तो श्रावण महिना. या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. हा दिवस पितृदेवतांना देखील समर्पित असतो, म्हणून या दिवशी पितरांची देखील पूजा सेवा केली जाते. या दिवशी दानधर्म केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर काही महत्त्वाचे साधे सोपे पण अत्यंत महत्त्वाचे असे प्रभावी उपाय केल्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बदल झालेला नक्की दिसत असतो. या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते, कारण या दिवसापासून सणावारांना सुरुवात होते. गुरुपुष्यामृत योग या दिवशी आलेला असल्यामुळे हा अत्यंत पवित्र असा दिवस मानण्यात आलेला आहे. त्यामुळे हा सर्वार्थसिद्धी योग देखील मानण्यात आलेला आहे. हे पुष्य नक्षत्र म्हणजे सर्व नक्षत्रांचा राजा असतो, म्हणूनच या दिवशी सर्व देवी देवता देखील या नक्षत्राची पूजा करतात. धार्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. तो वर्षातून एकदाच केला जातो. गुरुवारी दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, कितीही कामात असलात तरीही चालेल, पण तुम्हाला वेळात वेळ काढून या ठिकाणी एक नारळ अर्पण करायचे आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवतील. फक्त चोवीस तासातच घरातील सर्व इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्यता नष्ट होईल आणि घरातील मुलांची, पतीची, तुमची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे आणि गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आणि दोन उपाय मी तुम्हाला असेही सांगणार आहे जे उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभकार्यासाठी नारळाचा उपयोग हा अवश्य केला जातो. नारळ म्हणजे श्रीफळ. घरातील इडापिडा दूर होईल, नकारात्मकता दूर होईल, अलक्ष्मी निघून जाईल, दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करेल. घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल.
सर्वांनी हा उपाय कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचाच आहे. खूप महत्त्वाचा उपाय आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी संपतील. तर असा हा नारळ कुठे अर्पण करायचा आहे? नारळाचा हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व दारिद्र्य दुःख नष्ट होईल, इडापिडा निघून जाईल आणि नजरबाधा देखील दूर होणार आहे. कारण नारळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याला श्रीफळ असे म्हणतात आणि नारळ हे प्रत्येक पूजेमध्ये वापरले जाते. कोणतीही पूजा नारळाशिवाय अपूर्ण असते. नारळाला खूप शुभ मानले जाते आणि सुख, समृद्धी, शांततेचे प्रतीक आहे. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे प्रतिनिधित्व करत असते. नारळ नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी जाणवतात आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रत्येक शुभ काम चांगल्या पद्धतीने होते. तुमचे सर्व कामे मार्गी लागतात आणि तुम्हाला लक्ष्मी मातेचा देखील आशीर्वाद मिळतो. तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, तुम्ही खूप कष्ट मेहनत करूनही तुम्हाला त्याचे फळ तितके मिळत नसेल आणि कधीकधी घरात खूप पैसा येत असेल परंतु कोणत्या ना कोणत्या कार्याने तो घराच्या बाहेर जात असेल, सतत तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या मनात खूप दिवसापासून काही इच्छा आहेत आणि त्या इच्छा जर पूर्ण होत नसतील. जेव्हा आपल्या कुंडलीतला गुरुग्रह कमकुवत असतो तेव्हा आपल्याला अनेक अपयशांना सामोरे जावे लागते आणि ही शुभ तिथी म्हणजेच पुष्यामृत योग अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहाला मजबूत करू शकता आणि म्हणूनच या नारळाचा उपाय करायचा आहे. या नारळाचा उपाय केल्याने घरातील मुलांची, पतीची खूप प्रगती होईल आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. स्नानाच्या पाण्यात थोडेसे मीठ टाकले तरी चालेल, ज्यामुळे तुमच्यातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्यानंतर तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला मी आता जो पहिला उपाय सांगणार आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आहे. तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर हा उपाय करावा. लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी पहिला हा उपाय आपल्याला करायचा आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी एकाक्षी नारळ आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल नारळावर तीन डोळे असतात, त्याला आपण शंभू शंकराचे त्रिनेत्र आहेत असे संबोधतो. परंतु आपल्याला एकाक्षी नारळ घ्यायचे आहे ज्याला एकच डोळा असतो आणि हे एकाक्षी नारळ साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि हे नारळ सहसा मिळत नाही, परंतु जिथे कुठे नारळ विकत असतात तिथे तुम्ही एकाक्षी नारळ मागितलं तर नक्की मिळेल. तर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ स्वतःच्या पैशांनी खरेदी करून घरी आणायचे आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकामध्ये पाणी टाकून गंध तयार करायचा आहे.
आणि त्या गंधाने तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन ह्या आवर्जून काढायच्या आहेत. हा उपाय आपल्याला देवघरामध्ये करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम देवासमोर आसन टाकून बसायचे आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप लावून त्या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा एकाक्षी नारळ घेतल्यानंतर त्यावर स्वस्तिक काढल्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या देवघरातील माता लक्ष्मीच्या फोटोसमोर नारळाची शेंडी देवाकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. नारळाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्या नारळाजवळ तुम्हाला दोन अखंड फुलांच्या लवंगा देखील ठेवायच्या आहेत. आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचे नामस्मरण करायचे आहे आणि तुमच्या घरातील सर्व अडचणी तिथे तुम्हाला सांगायच्या आहेत. आर्थिक समस्या, कर्ज असेल तर ते सर्व काही दूर व्हावे यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि दिवसभर तुम्हाला ते नारळ तिथेच ठेवायचं आहे. रात्री बारा वाजेच्या आधी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपड्यामध्ये हा नारळ ठेवायचा आहे. त्या दोन लवंगा त्यामध्येच ठेवायच्या आहेत आणि त्या कपड्याला गाठ मारून बांधून घ्यायचा आहे. आणि हा नारळ तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही पैसे दागिने ठेवता, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. अमावस्या पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे जेव्हा केव्हा अमावस्या पौर्णिमा येतील त्यावेळेला त्या नारळाला हळद कुंकू अक्षता वाहून परत एकदा त्याची पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर अशा प्रकारे नारळ घरी आणता आणि त्याची विधिवत पूजा करून ठेवता त्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. कुबेर देवतांचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. त्या घरातील गरिबी दरिद्रता नष्ट होते. जर तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा नसेल तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर आतल्या बाजूने किंवा बाहेरच्या बाजूने हा नारळ बांधू शकता, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. त्यामुळे तुम्ही असा नारळ तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर जरी बांधला तरी लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. असा उपाय तुम्ही करायचा आहे आणि हा उपाय दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे. हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे आणि हा उपाय अमावस्येच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. म्हणजेच गुरुवारच्या रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ घ्यायचा आहे. थोडासा शेंदूर घ्यायचा आहे व त्या शेंदुराने त्या नारळावर तुम्हाला एक त्रिशूळ काढायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडने येईल अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. घरात लहान मुले असतील, आजारी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरातील इतर सदस्य कोणतेही असो, सर्वांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असा सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. हा नारळ तुमच्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचा आहे व तेव्हा shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर घेऊन जायचा आहे आणि वरपासून खालीपर्यंत तुमच्या घरावरून देखील तुम्हाला हा ओवाळून घ्यायचा आहे. सात वेळा उतरवून घ्यायचा आहे.
आणि तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच तुम्हाला एक दगड घेऊन हा नारळ तिथेच फोडायचा आहे. फोडल्यानंतर त्याचा प्रसाद तुम्हाला खायचा नाही आहे. आपल्या घराच्या डाव्या साईडने आणि उजव्या साईडने म्हणजेच तुमच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडने हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या रात्री बारा वाजता करायचा आहे. हा उपाय अनेक जण अमावस्येच्या दिवशी आवर्जून करत असतात. जर तुम्ही हा उपाय करत नसेल तर तुम्ही उद्या गुरुवारी हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय जर आपण अमावस्येला केला तर आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता आणि नजरबाधा असेल तर ती देखील दूर होते. वादविवाद, क्लेश, पैसा न टिकणे यासारख्या सर्व समस्यांवर हा उपाय खूप प्रभावी आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. म्हणून आषाढ अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही आवर्जून करावा. त्यानंतर जो पुढचा उपाय आहे तो तुम्हाला तुमच्या घराजवळ एखादं मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन करायचा आहे. तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, पाणी असलेला नारळ. त्यानंतर एक मूठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि या दोन्ही वस्तू मारुतीला अर्पण करायच्या आहेत आणि मनोभावे तिथे हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे आणि तुम्हाला हनुमानाला तिथे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात जी काही संकटे आहेत ती सर्व दूर होण्यासाठी प्रार्थना करावी. अमावस्येच्या दिवशी हनुमानाची पूजा आवर्जून करावीच. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक गावामध्ये हनुमानाचे मंदिर असते आणि अमावस्येच्या दिवशी काळे उडीद, तेल अर्पण करण्याला, नारळ अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. काही जण नारळ देखील फोडतात, पण आपल्याला हा नारळ फोडायचा नाही आहे, फक्त अर्पण करायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय केला तर तुमचे सर्व अडलेली कामे मार्गी लागतील. जर तुमच्याकडे एखादी गाडी असेल, मोठी गाडी असेल, कार असेल, टू व्हीलर असेल तर त्यावरून देखील तुम्हाला अशा प्रकारे एक नारळाचा उतारा करायचा आहे. एक पाणी असलेला नारळ घ्या आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि गाडीसमोरच हा नारळ फोडायचा आहे. त्यानंतर मूठभर पिवळी मोहरी असते ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं. ही मोहरी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे. जिथे आपल्या गाडीचं इंजिन असतं तिथे ही पोटली बांधून ठेवायची आहे. व्यवस्थित बांधा, ज्यामुळे तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. अशा प्रकारे वाहनांसंबंधित हा उपाय केला तर आपल्याला कोणतेही संकटे येणार नाहीत. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्ही अमावस्येला अजूनही कर्पूर होमाचा उपाय केला नसेल तर तुम्ही आवर्जून या अमावस्येला करावाच. कर्पूर होम हा देखील नारळावरच केला जातो. तर अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी रात्री आपल्याला हा कर्पूर होम करायचा असतो. तर तो करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर एक कापराची वडी ठेवायची आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक कापराची वडी संपत आल्यानंतर लगेच दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असे आपल्याला एक एक करून सात कापराच्या वड्या या नारळावर ठेवून देवघरासमोर जाळायच्या आहेत. तर असा कर्पूर होम आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील सर्व दोष निवारण होतात. कर्पूर होम झाल्यानंतर तो नारळ तुम्ही तसाच ठेवायचा आहे. तुम्ही हा नारळ असाच बांधून ठेवून पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला वापरू शकता.
नारळाला जर तडा गेला तर हा नारळ बाहेरच्या दिशेला घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला हा पुरून टाकायचा आहे आणि नवीन नारळ घेऊन परत कर्पूर होमाचा उपाय तुम्ही पुढच्या अमावस्या किंवा पौर्णिमेला करू शकता. तर अशा प्रकारे हे प्रभावी साधे सोपे उपाय नक्की करून पहा. धन्यवाद.